नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात arya jadhav खूपच संतापलेले आहे आणि arya jadhavचे एकाच वेळेला तीन जणांबरोबर भांडणं झालेली आहेत. हो मित्रांनो, आत्ताच एक प्रोमो आलेला आहे आणि प्रोमोमध्ये त्या ठिकाणी काय काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, arya jadhavची त्या ठिकाणी पहिल्यांदा nikki tamboliबरोबर आपल्याला बाचाबाची दिसली, त्याच्यानंतर vaibhav chavanबर देखील त्या ठिकाणी बाचाबाची दिसली, ॲट the end arbaz patel बरोबर देखील दिसली. हो मित्रांनो, एकाच वेळेला त्या ठिकाणी arya jadhavने तिघा जणांबरोबर भांडण केलेले आहेत. तर ही भांडणं कशामुळे झालेत मित्रांनो? ॲक्च्युली मित्रांनो, vaibhav chavan आणि निकी बरोबर त्या ठिकाणी चालू होतं त्यांचं, तर त्या ठिकाणी arya jadhav मध्ये पडले असं त्या ठिकाणी वैभव म्हणतोय की तू मध्ये कशाला पडतेस, आणि त्याचबरोबर arbaz patel त्या ठिकाणी arya jadhavला म्हणतोय की चल निघ चल निघ, आणि आर्या पण अरबाजला म्हणते तू निघ. तर या ठिकाणी खूप बाचाबाची arya jadhavची घरामध्ये झालेली आहे आणि हे भांडण पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही कोणाच्या साईड आहात, आर्या, निकी, अरबाज की वैभव? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.